नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा व विज्ञान या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये परीक्षेत येणारे चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. आपला आजचा पहिला प्रश्न आहे, बंगोसागर नौदल सराव कोणत्या दोन देशादरम्यान होता? तर याचं उत्तर आहे भारत बांगलादेश. भारत बांगलादेश या दोन देशादरम्यान बंगोसागर नौदल सराव आयोजित करण्यात आला होता. आपला पुढील प्रश्न आहे, सिम्बेक्स 20 हा युद्धसराव कोणत्या दोन देशामध्ये झाला? तर सिम्बेक्स 20 हा युद्धसराव भारत सिंगापूर या दोन देशामध्ये झाला. याचं उत्तर आहे भारत सिंगापूर. आपला पुढील प्रश्न आहे, वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या रिपोर्टनुसार सर्वाधिक सोने कोणत्या देशात आहे? तर याचं उत्तर आहे अमेरिका. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या रिपोर्टनुसार सर्वाधिक सोने हे अमेरिका या देशामध्ये आहे. प्रथम क्रमांकावर आहे अमेरिका आणि आपला भारत देश या काउन्सिल रिपोर्टमध्ये 9व्या क्रमांकावर आहे. पुढील प्रश्न, कोणत्या शहरात भारतातला एकमेव चेरी ब्लॉसम महोत्सव आयोजित केला जातो? तर भारतातला एकमेव चेरी ब्लॉसम महोत्सव हा सिंगापूर या शहरामध्ये आयोजित केला जातो. सिंगापूर याचं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न, 15व्या G20 शिखर परिषदेचा विषय कोणता होता? याचं उत्तर आहे सर्वांसाठी 21व्या शतकात संधी साकारणे हा G20 शिखर परिषदेचा महत्त्वाचा विषय होता. पुढील प्रश्न आहे, कोणत्या वर्षी भारत G20 शिखर संमेलनाचे आयोजन करणार आहे? तर याचं उत्तर आहे 2023. 2023 या वर्षी भारत G20 शिखर संमेलनाचे आयोजन करणार आहे. आपला पुढील प्रश्न आहे, राज्य शासनाच्या वतीने संत साहित्यासाठी तसेच मानवतावाद या कार्यासाठी दिला जाणारा 2019चा या वर्षासाठीचा ज्ञानोबा पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर याचं उत्तर आहे हरिभक्तपरायण बद्रीनाथ महाराज तनपुरे. राज्य शासनाच्या वतीने संत साहित्यासाठी तसेच मानवतावादी या कार्यासाठी दिला जाणारा 2019-20 या वर्षासाठीचा ज्ञानोबा पुरस्कार हा बद्रीनाथ महाराज तनपुरे यांना जाहीर झालेला आहे. आपला पुढील प्रश्न आहे, अमेरिकेचे नवे विदेश मंत्री कोण? तर याचं उत्तर आहे अँटोनी ब्लिंकन. आपला पुढील प्रश्न आहे, लाल बहादूर शास्त्री पुरस्कार 2020 कोणाला जाहीर झाला? तर यावर्षीचा लाल बहादूर शास्त्री पुरस्कार हा सुधा मूर्ती यांना जाहीर झालेला आहे. याचं उत्तर आहे सुधा मूर्ती. आपला पुढील प्रश्न आहे, 2020चा बुकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर यावर्षीचा 2020चा बुकर पुरस्कार हा डग्लस स्टुअर्ट यांना जाहीर झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा.